बाहेर खूप कडक, एकदम कडक ऊन पडलेलं आहे आणि मी मस्त थंडगार पित आहे माझा प्रोटीन शेक. पाच ते सहा आईस क्यूब टाकून मी याला मिक्सर ब्लेंडरमध्ये बनवते आणि खूप छान लागतं प्यायला मग. Hello everyone, good afternoon all, good evening all actually. आणि आपल्या सुपरमॉम या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि प्रतीकला ना अशा विंडोचे कर्टन बंद वगैरे नाही आवडत, तर तो सगळ्या विंडोंचे कर्टन असे हे करून देतो. त्याचं म्हणणं सनलाईट येऊ दे, सॉरी, त्याचं म्हणणं सनलाईट येऊ दे घरात, तर सगळा उजेड उजेड. आत्ता तो आणि त्याचे पप्पा बाहेर गेले तर मी हॉलचे सुद्धा कर्टन असं लावून घातलं, कार लावून घेतले, कारण की इतकं रखरखीत ऊन आहे आणि मला नाही आवडत इकडं खू इतकं खूप सगळं असं. तर मी कर्टन लावल्यामुळे त्याच्यामुळे असं थोडं ॲटमॉस्फिअर जे आहे थोडं असं कोझी टाईप वाटत असेल तुम्हाला. तर आता संध्याकाळचे पावणे पाच वाजले, तर ॲक्च्युली बेसिनमध्ये थोडीशी भांडी आहेत, ती भांडी मी घासून घेते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी गुरुवारपासून स्वामी चरित्र पारायण वाचायला सुरुवात केली, तर पाच ते साडेसहामध्ये वाचून होईल. आरत्या करत करत पावणे सात वगैरे होता. तर चला आता पारायण भांडी घासून मग पारायण वाचून घेते. एका आंटीने कमेंट केला की प्रतीकला बघायला आम्हाला आवडतं, तर तो आलाय तर त्याला जास्त दाखवत चल.
हा सांग ना, तुम्ही तो असतो तेव्हा रेकॉर्ड नाही करत, तो कुठे चालला किंवा येत असतो तेव्हाच मी रेकॉर्ड करतो.
तुझं नाक एवढं काय शाईन करतंय? आणि माझं मी होममेड
अरे हा, मी काल बेन्झॉल बेन्झॉल पेरॉक्साईड लावलं.
होममेड विटॅमिन सी लावलं का तू?
हा, मी रोज लावतो दोनदा.
कसं कसं वाटतंय? आणि बाय the way कुठं चाललाय तू सांग माझ्या व्ह्युअर्सला.
माझे फ्रेंड्स आहेत काही चाइल्डहुडचे हैदराबादमध्ये, जे आत्ता राहायला आले हैदराबादमध्ये.
फ्रेंड नाही, एक फ्रेंड आहे.
हा, एक फ्रेंड आहे, ती हैदराबादलाच राहते दोन तीन वर्षापासून. मग जेव्हाही मी आलो की आम्ही भेटतो. ती बॉम्बेला आली किंवा मी इथे आलो, लाईफ डिस्कस करतो. मग आता मी आली.
बघा गाईज, मी किती फ्री मॉम आहे. मुलगा मैत्रिणीला भेटायला चालला आणि मी मस्तपैकी बेस्ट फ्रेंड आहे, म्हणजे त्याची चाइल्डहुड फ्रेंड आहे आम्ही.
हा, मग काय, म्हणजे फ्री मॉम काय, सगळ्या आयांनी भेटू द्यायला पाहिजे.
गावाकडे अजूनही या गोष्टी, म्हणजे मुलगा चाललाय मैत्रीण.
पण तुमचा मुलगा त्या मैत्रिणीला किंवा त्याच्या बेस्ट फ्रेंडलाही असू द्या, भेटतोच जाऊन, ते तुम्हाला नसतं माहिती. मग त्यापेक्षा हे बरं आहे ना, तो तुम्हाला सांगून दिलं तर.
हम्म आता किती वाजले?
मी येईल आता सव्वा सात वाजले. मी आधी मंदिर चाललोय, शनी मंदिर, तिथं दर्शन घेईल. तिथून मी बंजारा हिल्स जाईल तिच्या घरी.
हम्म.
तिथून मग आम्ही एका कॅफेला जाऊ.
हां
तिथून मग आम्ही ब्रॉडवेला जाऊ तिच्या फ्रेंड सोबत आणि मग मी रात्री घरी येईल.
हां. सकाळचे भांडे बघा किती सगळे, ते भांडे आता मला लावायचे. प्लस मला प्रशांतजींसाठी डिनर बनवायचं आहे. तर काय झालं, दुपारी मी डाळ बनवली तर खूप सगळी डाळ उरलेली आहे, त्यामुळे मी आता ठरवलं आहे की प्रशांतजींसाठी मी त्याच डाळीचा उपयोग करून वरण चकुल्या बनवणार आहे. I hope की ते आवडीने खातील. तशी पोळी ते खायला लागले ना, मग आता डाळ पोळी खाल्ली काय आणि वरण चकुल्या खाल्ल्या काय, असं वरण पोळी खाण्यापेक्षा मी विचार केला की वरण चकुल्या करू बुवा त्यांच्यासाठी, तर त्याच करते मी आता त्यांच्यासाठी. काल परवाच्या व्हिडिओमध्ये एका मैत्रिणीने सांगितलं की बटाटे फ्रीजमध्ये ठेवायचे नसता. I know, परंतु माझ्याकडे बटाट्याचा विशेष वापर होत नाही आणि फ्रीजच्या बाहेर ठेवले की ते मोड येतं आणि ते मोड आल्यानंतर कसं तरी होतं एकदम ते बटाटे वापरायला, तर मी ठेवते. असंही खरं बघितलं तर फ्रीज हे आपल्या शरीरासाठी हानिकारक हानिकारकच आहे, पण आपण सगळेच फ्रीज वापरतो. आणि त्यानंतर एका मैत्रिणीने सांगितलं की मी बीटरूटच्या, आवळाच्या याच्या क्यूब बनवून मी ठेवू शकते. एकदम बरोबर, परंतु I think ते म्हणजे जी व्यक्ती खूप बिझी आहे, टाईम नसतो, मग क्यूब बनवून ठेवायच्या आणि नंतर वापरायच्या, तिच्यासाठी ते खूप छान पर्याय आहे. पण जसं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्याकडे टाईमच टाईम आहे, तर फ्रेशली बनवून घेतलेलं केव्हाही चांगलं नाही का. आणि दुसरी गोष्ट, एक मैत्रीण स्मिताताई, त्यांनी असा कमेंट केला की माझ्याकडे बघून त्यांना खूप छान वाटतं आणि त्यांचे दोन मुलं आहे, अठरा आणि चोवीस I think त्यांनी वय सांगितलं, तर खूप हुशार आहेत आणि तरी त्या बोलल्या की माझा मूड सतत खराब असतो. तर स्मिताताई, मी तुम्हाला हे सांगेल की तुम्ही स्वतःच सांगितलं की तुम्हाला दोन मुलं आहेत आणि तुमची मुलं खूप हुशार आहेत, तर मग तुम्हाला मी असं सांगेल, खुश राहण्यासाठी म्हणजे आपला मूड खराब व्हायला अनेक कारणं असू शकतात. घरामध्ये एक्स वाय झेड ज्या पण कारणामुळे तुमचा मूड खराब असतो, घरात कोणी अशा व्यक्ती असतील जे तुमचं मूड खराब करत असतील किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीचं टेन्शन असेल, जे पण काही असेल ज्याच्यामुळे तुमचा मूड खराब असतो. परंतु मी तुम्हाला हे सांगेल, हे बघा, आपल्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये टेन्शन, प्रॉब्लेम चालूच असतात, रोज चालू असतं. मी तर हे म्हणेल, एक टेन्शन बाजूला झालं, एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की नवीन प्रॉब्लेम उभा राहतो प्रत्येकाच्याच लाईफमध्ये. बाहेरून लांबून दिसायला असं वाटतं की अरे वा, ही किती नाही का म्हणजे हॅपी आहे, किती हे लोक सुखी आहे, पण प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतात. तर मी तुम्हाला हे सांगेल की तुमच्या लाईफमध्ये जसं तुम्ही म्हणालात की तुमचे दोन मुलं जे की खूप हुशार आहेत, तुमचे मुलं आहेत किंवा अजूनही खूप काही चांगल्या गोष्टी असतील, मग तुमचे पेरेंट्स असतील, तुमचे भाऊ बहीण असतील किंवा अजून कोणी तुमचे प्रेमाचे व्यक्ती असतील जे तुम्हाला आवडता आणि त्यांनाही तुम्ही आवडता, तर मी तुम्हाला असं सांगेल, जेव्हाही तुमचा मूड खराब असेल तर तुम्ही फोन कॉल करून त्यांच्याशी बोला. आपला मूड जेव्हा खराब असतो, आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीशी जेव्हा बोलतो ना, आपला मूड चांगला होतो. त्यानंतर मी तुम्हाला असं सांगेल की तुमचं मूड चांगलं होण्यासाठी तुम्ही शक्य असेल तुम्हाला मंदिरामध्ये जाणं जाणं जवळपास कुठे मंदिर असेल तर तुम्हाला मी सांगेल आवर्जून की तुम्ही मंदिरामध्ये जा. मंदिरामध्ये खूप पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतं आणि तिथे गेल्यानंतर आपला मूड आपोआपच छान होतो. आपण काही वेळा का वेळापुरतं का होईना आपले जे प्रॉब्लेम्स आहे ते विसरून जातो. किंवा मग घराच्या जवळपास कुठे गार्डन असेल, ग्रीनरी असेल, तिथं तुम्ही थोडासा टाईम स्पेंड करा, त्याच्याने तुम्हाला छान वाटेल. किंवा ज्या पण गोष्टींमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, जे पण तुम्हाला काय करायला आवडतं, ज्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे, तुमच्या काही हॉबीज असतील, त्याला तुम्ही प्राधान्य द्या, त्याला तुम्ही वेळ द्या.
ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या जेव्हा तुम्ही कराल ना तर तुम्ही हॅपी राहाल आणि हॅपी राहिल्या की आपोआप म्हणजे जे काही टेन्शन असेल, जे काही प्रॉब्लेम असेल ते आपोआप दूर होतील, हळूहळू ते कमी होतील. स्वतःला वेळ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती आहे का, आपण बघतो जिकडे तिकडे आज प्रत्येकाला, जसं मी पण तुम्ही बघता रोज मी दोन दोन तास जिममध्ये जाते आता ह्या एजमध्ये, कारण की मला वाटतं नाही आपण फिट राहायचं आहे, कारण की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की फिट राहणं आजच्या काळामध्ये किती गरजेचं आहे. नको तेवढे आजार झाले, केव्हा कुणाला काय आजार होईल काहीच सांगू शकत नाही, म्हणून फिट राहणं खूप गरजेचं आहे. आणि राहण्यासाठी आपल्याला व्यायाम करणं गरजेचं आहे. मग तुम्ही जिममध्ये जाऊन करा किंवा साधं वॉक करा किंवा तुम्हाला योगा करायला आवडत असेल तर तुम्ही योगा करा. प्लस तुमच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही लक्ष द्या. मी तुम्हाला सांगेल की तुम्ही थोडेशा हिरव्या पालेभाज्या खा, त्यानंतर तुम्ही सॅलड खा, काकडी, बीटरूट, टमॅटो खा. शक्य असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या रोजच्या आहारामध्ये थोडेसे इन्क्लूड करा, पाणी भरपूर प्या. हे सगळं मी का सांगते माहिती का, जेव्हा आपलं शरीर आतून जेव्हा निरोगी राहील ना, आपल्याला कुठला आजार राहणार नाही ना, तेव्हा आपोआपच आपला मूड चांगला होतो. आपला मूड खराब होण्यामागे अनेक कारणं आहे. आता तुमचा मूड खराब असतो हे तुम्ही बोलल्या, पण त्याच्या मागचं कारण मला नाही माहिती, पण जेही काही कारण असेल, पण मी तुम्हाला असंच सांगेल की तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घ्या. या सगळ्या गोष्टींवर तुम्ही लक्ष द्या. झोप घ्या, प्रॉपर आठ तासाची झोप घ्या. झोप येत नसेल तर का येत नाही डॉक्टरांना कन्सल्ट करा. जे पण तुमचे प्रॉब्लेम आहे त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करा, कारण की जीवन हे खूप अनमोल आहे आणि त्याचबरोबर क्षणभंगूरसुद्धा आहे. असं माणसाच्या हातातून म्हणजे जे एखादी मा असं माणूस सुटतं ना तर ते परत नाही येत, नाही का. त्याच्यामुळे हे जेवण जीवन आपल्याला भगवंताने दिलं आहे, तर त्या जीवन जीवनाबरोबरच प्रॉब्लेम, संकट, टेन्शन हे सगळंच आहेच आपल्याबरोबर. तर त्याच्याशी आपल्याला लढायचंच आहे, त्याचा सामना करायचाच आहे, त्यातून बाहेर पडायचंच आहे. मग हॅपी होऊन का नाही? म्हणून मी तुम्हाला असंच सांगेल की ज्या गोष्टींनी तुमचा मूड खराब असतो त्या गोष्टी कशा दूर करता येईल किंवा त्यातून कसा मार्ग काढता येईल हे तुम्ही बघा. तुमच्या आवडीनिवडी जोपासा, तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या. जसं मी म्हटलं, आवडीच्या लोकांशी बोला, मंदिरात जा, देवाचं करा, म्हणजे तुमचं मन जेणेकरून शांत राहील आणि प्रसन्न राहील. माझा तर हाच हे आहे की मी स्वतः वर्कआउट करते, त्याच्यानंतर मी स्वतःची काळजी पण घेते, घरातल्यांची पण काळजी घेते, देवपूजा करते. जसं की माझं आता सध्या स्वामीचरित्र सारामृताचे पारायणे चालू आहे. आज माझं तिसरं पारायण झालं की ते केल्यानंतर मनाला एक शांती मिळते. तर मी तुम्हाला असंच सांगेल आणि परमेश्वराच्या चरणी पण प्रार्थना करेल की जे काही कारण असेल तुमचा मूड खराब राहण्याचं ते कारण लवकरात लवकर नाहीसं हो आणि तुमचा मूड छान हो. तर तुम्ही स्वतःला प्रायोरिटी द्या आणि स्वतःची काळजी घ्या आणि हॅपी राहा. तुमच्या मुलांशी तुमचे रिलेशन छान असतील तर त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांचं मत जाणून घ्या, त्यांच्याशी तुमचे थॉट शेअर करा, त्यांना काय वाटतं ते जाणून घ्या, त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड करा, त्यांच्याबरोबर बाहेर जा, तर नक्कीच तुम्हाला छान वाटेल. आता आशा करते की स्मिताताईंना मी जे पण काही पर्याय सांगितले त्याची नक्कीच हेल्प होईल. तर तुम्हाला आवडले का मी सांगितलेले पर्याय, मला कमेंट करून नक्की कळवा स्मिताताई.
शारदा ताईंचा मेसेज आहे की ज्याच्यामध्ये मी रताळ्याचा शिरा बनवला ती कढई पातळ आहे का बुवा, छान आहे. तर हो, जेव्हा मी सुक्की भाजी, आपण अशा खूप सगळ्या भाज्या सुक्या करतो ज्याला आपण पाणी नाही घालत, वाफेवर शिजवतो, तर तेव्हा वाफेवर शिजवायला गेल्यानंतर जबकी तिचा बेस जो आहे तो जाड आहे तरीसुद्धा कधी कधी कढई लागते, खूप नाही पण थोडीशी लागतेच. ती मी डीमार्टमधनं घेतलेली आहे साडेसातशे रुपयाला, पण ठीक आहे. बाकी असं पातळ भाज्या वगैरे करायला क्यूट आहे, छान मस्त, तिला कान वगैरे पितळाचे पकडायला आणि हेवी आहे. पण सुक्या भाज्या केल्यावर थोडीशा लागतात तिच्यामध्ये जर पाणी नाही घातलं भाजीला तर. त्यांनी लिहिलं आहे की वडील असताना मुलाने नारायण नागबली नसतो करायचा, तर आम्ही नारायण नागबली केलंच नाही, आम्ही कालसर्पाची शांती केली असं मी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये. मैत्रिणीने विचारलं की माझं माहेरचं नाव काय आहे, तर माझं माहेरचं नाव रेश्मा मुरलीधर भाटजिरे, पण माझं पेटनेम गुड्डी आहे. मला सगळे गुड्डी म्हणूनच आजच्या तारखेत माझ्या छोट्या बहिणी वगैरे सगळे गुड्डी ताई, बाकीचे मोठे जे आहेत ते गुड्डीचं म्हणतात. काही मैत्रिणींचं म्हणणं तुझा डेलीचा रुटीन, तू सकाळपासून काय खाते ते दाखवत जा. जेव्हाही पॉसिबल होतं तुमच्याशी शेअर करतच असते माझं खाण्याचे पदार्थ. हो, आणि प्रतीक मम्माच बॉय आहे. Thank you, माझे व्हिडिओ छान असतात एक ताई म्हणताय. सीटाफिलचे क्लिन्झर पण एका ताईंनी सजेस्ट केलं आहे, हो छान असतं, मी यूज केलेलं आहे. आणि परत हो, आमचं मायलेखांचं बॉन्डिंग खूप छान आहे, thank you. Usha नावाच्या मैत्रिणीने म्हटलं की तुझ्या टॅटूंवर एक व्हिडिओ बनव, तर ऑलरेडी माझ्या चॅनलवर माझ्या संपूर्ण माझ्या बॉडीवर जेवढे पण टॅटू आहे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. शॉर्टकटमध्ये सांगते, हे फुलं नाही आहे, ही परी आहे, फेरी, ही करीनाने बनवायला लावली होती. ॲक्च्युली तू इथे ना मी पी पी टॅटू केला आहे, पी. आता तर पी म्हणजे मला प्रशांतजी आणि प्रतीक दोघांचं होतं. तर मग करीना आता ह्या टॅटूला बरेच वर्ष झाले, मला सांगता पण येणार नाही, खूप वर्ष झाले. आम्ही नाशिकला होतो तेव्हा, त्याच्यानंतर तर आम्ही ठाण्याला सात वर्ष राहिलो आणि इथे आता ऑलमोस्ट दोन वर्ष झाले. तर इतके वर्षपूर्वीचे माझे हे टॅटू आहे. तर मग तेव्हा करीना खूप छोटी होती, तर तिला असं वाटलं की इथे भैयाच्या नावाचा आणि पप्पांच्या नावाचा पी झाला, तर ती बोलली मम्मा प्लीज इथे फेरी, तर इथे ती परी टॅटू केलेली आहे. आणि मी एका वेळेस हे हे आणि हे पिकॉकचा फेदर हे टॅटू केलं होतं गोव्याला, आणि त्यावेळेस पाच हजारामध्ये झालं होतं. आता तुम्ही वर्ष पण बघा किती झाले, तर पाच हजारामध्ये हे टॅटू केले होते. त्याच्यामुळे माझा बर्थडे होता की आमची ॲनिव्हर्सरी बर्थडे होता, बर्थडे राईट सिक्स्टीन ऑगस्ट. आणि प्रशांतजी आणि मी, मुलं छोटे होते, त्यांची एक्झाम होती, काहीतरी होतं नाशिकला, आईवडिलांना मुलांजवळ आणून ठेवलं आणि मी आणि प्रशांतजी गेलो होतो. आम्ही देवदेव पण केले होते, म्हणजे पंढरपूरला पण गेलो होतो आम्ही आणि गोव्याला पण गेलो होतो. तर परत गोव्याला गेलो तेव्हा मी अजून हे हे बघा हे स्टार आहेत हे टॅटू, आणि माझ्या टमीवर देखील टॅटू आहे जे की सीझर मार्क. पूर्वी कसं ना माझे दोन्ही पण प्रतीक आणि करीना सीझ सिझेरियन झालं होतं माझं, तर खूप असा थिक एक लाईन होती माझ्या टमीवर. आणि आता तसं नाही होत, आता छोटासा असा आडवा कट असतो. तेव्हा असं डायरेक्ट म्हणजे बघा एवढं जे माझं करंगळी ते थंब एवढा असा एक अशी थिक लाईन होती. मला म्हणजे मला काय प्रॉब्लेम नव्हता त्याचा, पण प्रशांतजी बोलले की आपण टॅटू करून घेऊ. मग आम्हाला लकीली एक लेडीज पण भेटली गोव्यामध्ये, भेट गोव्यामध्ये लेडीज पण करतात, टमीवरच करायचं होतं, पण मग एका लेडीज करून मी ते पोटावर पोटावर माझ्या फ्लावर्सचं टॅटू आहे खूप मोठा, जो मी शो नाही करू शकत तुम्हाला. प्लस माझ्या वेस्टवर पण एक छोटंसं फूल, एक असा खड्डा होता, माहीत नाही लहानपणी पडली असेल, खडा बिडा काहीतरी लागलं असेल, तर तिथे एक एकदम छोटंसं असं फ्लावर बनवलेलं आहे वेस्टवर, कमरेवर लेफ्ट साईडला. अगेन प्रशांतजींचीच इच्छा होती आणि काही गोष्टी आपल्याला नवऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे कराव्या लागतात. आणि हे स्टार हे माझं मला करायचे होते, तर परत तेव्हा पण हे तीन टॅटू केले आणि तेव्हा पण पाच हजार लागले होते. म्हणजे माझ्या बॉडीवर टोटल जेवढे टॅटू आहे मला ते करायला खूप पैसे नाही लागले, दहा हजार रुपये लागले. आणि जे की करून खूप वर्ष झाले, एक्झॅक्ट मला आता आठवत नाही, पण बरेच वर्ष झाले. आणि पेन होते का? हो पेन होते, पण इतकी नाही की अनबेरेबल, असं आपण बस सहन नाही करू शकत अशी नाही. तसं असतं तर मग एवढे कोणी टॅटू केले असतात का? आज आपण बघतो कितीतरी लोकांना आवडतात टॅटू आणि ते करतात, तर अशी पण काही पेन नसते की आपण सहन नाही करू शकत. परंतु हो, माझ्या पोटावर जेव्हा आता पोट कसं दोन सिझेरियन झाले आणि आपलं पोट थोडंसं लूज पडलेली असते स्किन, तर पोटावरती टॅटू काढायला आता त्या लेडीजने प्रशांतजींची हेल्प घेतली होती. प्रशांतजी असं टाईट पोटाची स्किन अशी थोडीशी ओढून धरली होती प्रशांतजींनी, परंतु पोटावरची स्किन कशी असते तिथे बोन नाही, तर पोटावरचं करताना ना ब्लड पण आलं होतं त्यातून थोडं थोडं थोडं, आणि मला दुखलं पण होतं आणि मी रडली पण होती. आणि मग त्या लेडीजला हे माहीत होतं की प्रशांतजींनी करायला लावलं, म्हणजे तिच्यासमोरच डिस्कशन झालं. मला हे फक्त स्टार करायचे होते आणि ते फूल पण ते बोलले कर कर, तर त्या लेडीजला माहीत होतं की यांनी करायला लावलं. तर मग ती प्रशांतजींना म्हणत होती की आपने आप, आपने आपकी वाईफ को बर्थडे के दिन रुला दिया असं. तर असं आहे माझ्या टॅटूची हिस्ट्री. चला आता मला ना हेअरला ऑइलिंग करायचं आहे, मी ऑइल करते आणि बघते आता आपले प्रशांतजी कधी येतील काय येतील. तर आजचा व्हिडिओ I think भरपूर मोठा झालेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? हेल्पफुल वाटला का? आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.